उदगीर शहराला सक्षम असे आमचे शहराध्यक्ष कार्यरत आहेत. त्यांना जोडीला श्रीकांत पाटलासारखा एक नवा उमद्या तरुण ताकदीचा जोडीदार सुद्धा आहे. आणि कल्याण पाटलांची जरी प्रदेश सचिवपदी नियुक्ती झाली असली तरी त्यांच्याकडे अजूनही तालुका अध्यक्षपदाचा प्रभार आहे. बघा,
सर, तुम्ही एम आय एमला सोबत घेणार का जिल्हाध्यक्ष म्हणून तुमचं का?
नाही आत्ता ऑफर आली आहे, आम्ही काही तयार नव्हतो. ओके, म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं की ते तसा विचार करणार आहेत, तसा ऑफर देतील. आता त्यांनी नीट ऑफर दिलेत का? त्या ऑफरमध्ये सुद्धा म्हणणं आहे की बुवा यांचा नेता गेलाय, ताकद गेली आहे. तर नीट ऑफर उगाच नॉमिनल नाही, तुम्ही विचारावर लढायला तयार असाल, आडा घालून ऑफर देणं ही काही कामाची गोष्ट नाही. तुम्ही समाजाच्या हिताला, उदगीर शहराच्या हिताला प्राधान्य देऊन मन मोकळे ऑफर दिल्यावर आम्ही निश्चितच विचार करू. आम्हाला सगळ्याला घेऊन चालायचंय, आम्हाला संघटन में शक्ती है हा मंत्र काँग्रेसचा महात्मा गांधीजींनी दिलेला आहे. संघटनेच्या बळावर इंग्रजाला आम्ही पळविलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला बेरजेचं राजकारण करायचंय, पण ऑफर आडा टाकून नसते की तुमची ताकद गेली आहे मग असं करा आणि तसं करा, हे असं. आणि एक तर प्रेसमध्ये ऑफर देत असतात, काही पद्धत झाली त्यांची ऑफर द्यायची पद्धत नाही.
नाही काही.
माझी त्यांना नम्र विनंती आहे हात जोडून की राष्ट्रहितासाठी, अठरा पगड जाती धर्माच्या कल्याणासाठी तुम्ही सरळ मोकळ्या मनानं दिल खोल के हमारे साथ आओ, हम साथ लेके चलने को तैयार हैं. सब जो जो खुले दिल से बिगर स्वार्थ के उदगीर के हित के लिए, बघा नाव घेतल्या घेतल्या शंभर वर्ष आयुष्याची वाले, उदगीर के हित के लिए जो जो आना चाहता है उन सबको, अन्ना इकडेच या या बाईट चालू आहे.
बसा बसा.
हाँ, तर उदगीर के हित के लिए जो कोई आना चाहता है उन सबको साथ में लेकर के चलने की बड़े दिल के साथ कांग्रेस की तैयारी है, लेकिन सामने वाले ने साफ दिल के साथ आना. कोई शर्त होती नहीं प्यार में, ये नहीं भूलना एमआयएम में. ओके.
Thank you sir.